आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती आळेफाटा. आळेफाट्यातील dalibache लाईव्हमध्ये लिलाव मे Vighnahar trading company. Vighnahar trading company यांच्या आडतीवरील आळेफाटा येथील dalibache लाईव्हमध्ये लिलाव पाहणार आहोत. व्हिडिओ जर आवडला तर शेअर व लाईक नक्कीच करत जा. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव मे विघ्नहर ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील.
3300, 51, 3500, 57, 54,
3300 रुपये, 3400 रुपये, 3400, 3500 रुपये, 3600 रुपये, 3700, 3800 रुपये, 4000 रुपये, 4051 रुपये,
4000, 51,
4100,
4100 रुपये, 4151 रुपये,
51,
4200,
4200 रुपये, 4251 रुपये, 4300
51,
4500,
रुपये, 4300, 4500 रुपये, 4500 रुपये,
4500,
4600,
4600 रुपये, 4651 रुपये,
51,
4700,
4700 रुपये, 4751 रुपये,
51,
4800.
4800 रुपये, 4849
49,
पुरला
रुपये, 5000 रुपये, 5000 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये,
1500, 2100,
2100, 54, 54, 2300, 2500,
2100 रुपये, 2100, 2200 रुपये, 2200, 2300 रुपये, 2300, 2400 रुपये, 2500 रुपये, 2551 रुपये, 2600 रुपये, 2600,
2400,
2700,
2700 रुपये, 2700, 2800 रुपये,
54,
3000, 51, 3100, 51, 3200, 51, 3300, 51, 51,
3000 रुपये, 3051 रुपये, 3100 रुपये, 3151 रुपये, 3200 रुपये, 3251 रुपये, 3300 रुपये, 3351, 3400 रुपये, 3451 रुपये, 3500 रुपये, 3500 रुपये, 3500 रुपये SL mark 1100, 1200 रुपये,
54,
1300,
1200, 1300 रुपये,
54,
1400, 51, 51,
1400, 1500 रुपये, 1500, 1600 रुपये, 1651, 1700 रुपये,
54, 1700,
51, 51, 2000,
1700, 1800 रुपये, 1851 रुपये, 2000 रुपये, 2011 21 रुपये,
11,
51, 2100, 51, 2200,
2051 रुपये, 2100 रुपये, 2151 रुपये, 2200 रुपये,
800,
800 रुपये, 900 रुपये, 900, 1000 रुपये,
1000, 51,
54,
1051 रुपये, 1100 रुपये,
51,
1100, 1200, 1300,
1111 21 रुपये, 1100, 1200 रुपये, 1200, 1300 रुपये, 1351 रुपये, 1400 रुपये,
51, 51,
51, 1500,
1451 रुपये, 1500 रुपये, 1510 20 रुपये,
10,
50,
1550 रुपये, परत 1600 रुपये,
1600,
51,
1651 रुपये, 60, 60, 70 रुपये, परत 1700 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये SL mark 700, 800 रुपये, 900,
1700,
900, 1000, 51, 51, 1200,
900 रुपये, 900, 1000 रुपये, 1051 रुपये, 1100 रुपये, 1151 रुपये, 1200 रुपये, 1200, 1300 रुपये,
1200, 1300,
51,
1351 रुपये, 1400 रुपये,
1400,
51,
1451 रुपये, 1500 रुपये, 1551 रुपये.
1500, 51, 1600 द्या.
1600.